नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, आपलं कापूस सुटला आहे आणि आज आपण आपल्या शेळ्या बाहेर सोडल्यात. बघा कशा चरायला आता. हे बघा मित्रांनो, या पाट्या आपल्या घरच्या आहेत ह्या दोन. आता एक तीन महिन्याच्या गाभण आहेत बघा. बघा क्वालिटी. हे पिल्लू आपलं दोन महिन्याचं पिल्लू आहे. हे बघा क्वालिटी. बघा मित्रांनो, एक कमेंट येत होती आपल्याला की तुमचा बेण्याचा बोकड दाखवा, ब्रीडर दाखवा, ब्रीडर दाखवा. तर हे बघा आपला ब्रीडर आहे मित्रांनो. चल चल रे. हे बघा आपल्या घरचंच पिल्लू आहे मित्रांनो. एक चौदा महिने झालेत त्याला, चौदा पंधरा महिने झालेत बघा. ह्या ह्या शेळीचं आहे बघा. हे बघा हिचं आहे. हे दोन तीन पाटे मित्रांनो तूर होती, तर याच्या शेंगा पडलेल्या आहेत बघा. आज आपण खळं केलेले, याच्या शेंगा पडलेल्या आहेत, ते शेंगा खायल्यात बघा तुरीच्या. नाहीतर एवढ्या रमून चरत नाहीत, कारण यांना नेहमीच बंदिस्त राहायची सवय, एवढं रमून चरत नाहीत बघा. हे बघा आपला ब्रीडर. एकदा एका दादाची कमेंट होती आपणाला की तुमचा बोकड दाखवा, बोकड दाखवा. तर हा आहे मित्रांनो, बघून घ्या. चौदा पंधरा महिने झालेत त्याला. हे बघा दोन दात केलेले आहेत बघा त्यांना, बघू शकता. चालतंय मित्रांनो, कमेंट आलती म्हणून म्हणलं एरी पण मोकळ्या सोडलेल्या आहेत, व्हिडिओ करून टाकाव. तर बघितलंच असेल तुम्ही, आपला ब्रीडर आहे, दोन दातावर आहे, चौदा पंधरा महिने झालेले आहेत त्याला. आपल्या घरचाच आहे, ह्या शेळीचा आहे बघा. ही जी बांडी दिसते तिचा आहे. आणि शेळी एक दुधाला बघा एक नंबर आहे, बघू शकता दुधाची. चल चल बांडी. बघा मित्रांनो दूध कसलं येईल. चल ग. बघा मित्रांनो, जास्त दूध असल्यामुळे आपण मुद्दामून ठेवलेलं आहे बघा. पुढे जे पिल्ले पडतील ते दुधा दुधाचे होतील म्हणून या हिशोबाने ठेवलेलं आहे. चालतंय मित्रांनो, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.